नाशिक पूर्व मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांच्या प्रचारासाठी पक्षाचे प्रमुख खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत विविध पदाधिकाऱ्यांनी गीते यांच्या विकास कार्याचा उलगडा केला. यावेळी गणेश गीते यांनी कोरोना काळातही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले असल्याचे सांगितले.
माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीवर सर्वप्रथम ज्यांनी विश्वास खऱ्या अर्थाने ठेवला व नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची मला संधी दिली, ताकद दिली, ते आपल्या शेतकऱ्यांचे तारणहार, देशाचे माजी कृषी मंत्री व माझे सर्वे सर्व माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे मनापासून आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, मान्यवर व माझे लढवय्ये कार्यकर्ते आणि समोर उपस्थित असलेले माझे बंधू, माता आणि भगिनींना माझा नमस्कार. वेळ खूप झालेला आहे, साहेबांना आपल्याला सर्वांना ऐकायचंय. साहेब, मी 2017 साली या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्यानंतर मी योगायोगाने नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेत पण काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर मी नाशिक मर्चंट बँकेत पण तेव्हापासून आज तक काम करतोय आणि या ठिकाणी त्यानंतर मी स्थायी समितीचं 2 वर्ष सभापती म्हणून सलग या शहरामध्ये काम केलं आणि ते बी अति कठीण काळामध्ये केलं, ज्यावेळेस कोविडची महामारी या देशामध्ये चालू होती. पण मी माझ्या परीने ह्या शहराचा सर्वांगीण विकास त्या काळात करण्याचा प्रयत्न केला. मला जे जे काही काही ह्या मतदारसंघासाठी, जे काही शहरासाठी या ठिकाणी देता येईल ते मी सर्व या ठिकाणी दिलं. आणि या मतदारसंघामध्ये साहेब, माझा मतदारसंघ पहिल्यापासून विकासापासून वंचित राहिलेला आहे, कारण गेले 15 वर्ष झाले या मतदारसंघाची निर्मिती होऊन आणि ह्या मतदारसंघात सगळ्यात मोठा प्रश्न आहे रोजगाराचा. या मतदारसंघात 2 नाशिक रोडचे जे आपल्या चव्हाण साहेबांनी नाशिकला खासदार असताना दिलेले नोटप्रेस सोडून, 2 कारखाने सोडून माझ्या मतदारसंघात कुठलाही उद्योग नाही. आणि आता सध्याची परिस्थिती बघता आमच्याकडे जे काही 5 वर्षापासून आम्हाला फक्त इथं आश्वासनं मिळाले, आमच्या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. आणि विकास न होता फक्त या मतदारसंघात आम्हाला कुठल्याही परिस्थितीत या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, त्यासाठी आपण निश्चितपणे मला या ठिकाणी संधी दिल्यास आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी निश्चितपणे या मतदारसंघाचा विकास करू.
या ठिकाणी साहेब वेळ खूप झालेला आहे, साहेबांना आपल्याला ऐकायचं असल्यामुळे मी या ठिकाणी 2-3च विषय मांडतो. साहेब, मी माझ्या कार्यकाळामध्ये या मतदारसंघात एक मोठं 35 एकर जागेत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम या ठिकाणी मी बनवलं. सिटी लिंक बस सेवा मी माझ्या कार्यकाळात सुरू केली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालय मी माझ्या कार्यकाळात सुरू केलं. रस्ते, पायाभूत सुविधा या सर्व गोष्टी मी माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी केल्या आणि मला जो जो काही विकास या मतदारसंघाचा करता येईल मी तो केला. पण साहेब, आता मी या ठिकाणी पूर्व विधानसभा मतदारसंघातून आपण मला उमेदवारी दिली, मी निवडणूक लढतोय, पण या ठिकाणी अनेक अनेक अडचणींना मला सामोरे पण जायला लागतंय, पण मी त्याला काही घाबरत नाही, त्याची काही काळजी पण करत नाही. आणि म्हणजे साहेब, तुम्हाला जर सांगायचं झालं तर परवा माझी आई नांदूर गावात माझ्या प्रचारासाठी माझे आत्तेभाऊ आहे रामदास बाबा शिंगवेकर म्हणून मोठे कीर्तनकार आहे, त्यांच्याकडे गेली होती आणि ते माझ्या आईला सहज त्यांची मामी म्हणून एक दोन ठिकाणी घरी घेऊन गेले. तर या ठिकाणी समोरच्या उमेदवाराने तिला त्या ठिकाणून परत काढून दिलं, तिच्या हातातले पॅम्पलेट हिसकून घेतले आणि आमच्या गावात प्रचार करायचा नाही. इतक्या खालच्या पातळीला जाऊन आमच्या मतदारसंघात प्रचार चालू आहे. पण निश्चित मी या मतदारसंघात बदल घडवल्याशिवाय राहणार नाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि या मतदारसंघात साहेब 5 वर्षात कुठलाही विकास झाला नाही, फक्त गुंड तयार झाले आणि त्या गुंडांचा या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात हैदोस चालू आहे. आणि ते गुंड समोरचा लोक त्यांना बोर्डवर आणता, त्यांच्या बरोबर घेऊन फिरता आणि अक्षरशः ते लोक या शहरामध्ये ड्रग्स विकण्याचे धंदे करता, रोलेटचे अड्डे चालवता, अशा लोकांना या ठिकाणी घेऊन फिरता. मी एवढंच बोलतो साहेब, आपण सर्वांनी मला समोर आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
खासदार शरद पवार यांनी Nashik जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण विचार मांडले. त्यांनी Nashik विकसनशील शहरात लॉजिस्टिक आणि IT park निर्माण करण्याची गरज असल्याचे सांगितले आणि विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी शरद पवार बोलत होते.
उपस्थित बंधू भगिनींनो, इथं मला यायला उशीर झाला, त्याबद्दल पहिल्यांदाच मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या निवडणुकीच्यासाठी पूर्व Nashik मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते, मध्य Nashik चे उमेदवार वसंत गीते, देवळाली मतदारसंघाचे उमेदवार योगेश घोलप, संघटनेचे सगळे पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या
Nashik पश्चिम
नेतृत्वाखालचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, आम्हाला सहकार्य करणारे अन्य पक्ष, या सगळ्यांचे उपस्थित पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एक वेगळे चित्र तयार करण्याची भूमिका आम्ही लोकांनी ही घेतलेली होती. सबंध देश पातळीवर विविध राजकीय पक्ष एकत्रित करून भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रांना सत्तेपासून दूर ठेवता येईल का काय याची खबरदारी आम्ही लोक घेत होतो. आम्ही एक आघाडी उभी केली, तिचं नाव इंडिया आघाडी. त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी होतो, केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री होते, दक्षिणेतल्या राज्यांचे मुख्यमंत्री होते. आणि आम्ही लोकांनी हा प्रयत्न केला की सर्व देशाची सगळी सत्ता जर देशाचे आजचे प्रधानमंत्री यांच्या हातामध्ये गेले तर एक वेगळी परिस्थिती निर्माण होण्याची आम्हाला शक्यता दिसते. आणि ते कशामुळं, तर प्रत्येक सभेमध्ये मोदी साहेब एकच विनंती करत होते, मला 400 सीट जागा, त्यांना 400 खासदारांची आवश्यकता होती. देश चालवायचा असला तर 300 खासदार असले तर देशाचा कारभार करता येतो. पण आमच्या मनामध्ये एक शंका आली, 400 खासदार घेऊन देशाच्या घटनेमध्ये काही परिवर्तन करायचा विचार हा या ठिकाणी दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्यामुळं आज हा देश एकसंघ राहिलेला आहे आणि त्या घटनेवर हल्ला झाला, त्या घटनेमध्ये छेडछाड झाली तर या देशाच्या सामान्य माणसाच्या अधिकारावर एक प्रकारचा अडथळा आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते चालायचं असेल तर एकच पर्याय होता की मोदी साहेबांना 2/3 बहुमत किंवा 400 जागा या मिळून द्यायच्या नाहीत. आणि सुदैवानं महाराष्ट्रासह अनेक राज्याच्या जनतेनं या भूमिकेला पाठिंबा दिला आणि त्याचा परिणाम त्यांना एवढ्या जागा मिळू शकल्या नाही. आपली सुटका झाली.
पण हे झालं देशाच्या लोक. आता निवडणूक आहे ती महाराष्ट्राची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काही प्रश्न आहेत, जसे आपल्या भागाचे प्रश्न आहेत, तसे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, स्त्रियांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, कष्टकरी कामगारांचे प्रश्न आहेत. आज या देशामध्ये प्रथम लक्ष देण्याची आवश्यकता असेल तर स्त्री वर्गाच्या प्रश्नाच्यासाठी. आपण बघितलं अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार, दुर्दैवानं या गोष्टी अधिक घडू लागलेल्या आहेत आणि त्याला कुठे आवर घालायची असेल सक्त कारवाई करणं आणि स्त्रियांना आधार देणं या प्रकारची आवश्यकता आहे. आजच्या सरकारने भगिनींच्यासाठी सहाय्य करण्याच्या काही योजना काढल्या, पण माझ्या मते लाडकी बहीण ही योजना उपयोगी असेल, पण त्याहीपेक्षा आज खरी गरज असेल तर आमच्या बहिणी असतील, आमच्या मुली असतील, त्यांचं संरक्षण कसं करायचं. आपण बघितलं ठाणे जिल्ह्यामध्ये एका परिसरात मध्यंतरी दोन लहान मुलींच्यावर अत्याचार करण्यात आले आणि ते अत्याचार करणारे लोक समाजातले तथाकथित मोठ्या वर्गातले लोक होते. अनेक दिवस ते सापडत नव्हते, पण शेवटी त्यांचा शोध घेण्याच्यासाठी पोलिसांना यश आला आणि त्या प्रवृत्तीला आवर घालण्याच्या दृष्टिकोनातून काही पावले टाकली गेली. आम्ही आता असा निकाल घेतोय, सगळे मिळून निकाल घेतोय, अन्य पक्षाचे नेते म्हणून निकाल घेतोय की स्त्रियांना अधिक संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी एक सामूहिक कार्यक्रम सगळ्यांनी मिळून हातामध्ये घेतला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आणि तो प्रश्न या देशातल्या शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. आत्महत्या कोणी उगीचच करत नाही, त्याच्यावर काही कारण नाही असते. आज शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज त्याच्या मालाला जास्त किंमत मिळत नाही आणि त्यामुळे कर्ज फेडण्याची त्याची ताकद ही दिवसेंदिवस क्षीण होते आणि तो जसा कर्जबाजारी होतो तसं आज शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या ही सुद्धा एक समस्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्याचा सुटका करायची असेल तर शेतीमालाच्या किमती या उत्तम दिल्या पाहिजेत आणि कष्ट करणाऱ्या, काळ्या आईची इमान राखणाऱ्या या शेतकऱ्याला सन्मानानं जगता येईल या प्रकारची खबरदारी या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि तिसरा वर्ग माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे समाजातला तरुण वर्ग.
आज मुलं शिकतात, कॉलेज झाली, त्याचं बाहेर पडतायत, पण हात कष्ट करण्याच्यासाठी, हाताला काम मिळण्याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो, पण ते प्रयत्न फारसे यशस्वी होत नाही. आणि म्हणून देश पातळीवर आता ठरवायचा विचार वेळ आली आहे की या देशाच्या तरुण वर्गांना काम करण्याचा अधिकार हा आपण दिला पाहिजे. आणि जोपर्यंत त्याला योग्य प्रकारची नोकरी मिळत नाही तोपर्यंत प्रति महिन्याला कमीत कमी 4,000 रुपये त्याला मिळाले पाहिजेत, याची तरतूद आज करण्याच्या बद्दलचा विचार केले. असे 1, 2, 3, 4 कार्यक्रम हातामध्ये घेतले. हे हातामध्ये घेतलेल्या कार्यक्रमाला पाठिंबा सोनिया गांधींचा आहे, राहुल गांधींचा आहे, अन्य मुख्यमंत्र्यांचा आहे, डाव्या उजव्या कम्युनिस्टांचा आहे. हे सगळं खरं असलं तर जोपर्यंत महाराष्ट्राची सत्ता, महाराष्ट्राचा अधिकार या सगळ्या लोकांच्या हातात येत नाही तोपर्यंत मी सांगितलेले कार्यक्रम राबवता येणार नाही. आणि ते कार्यक्रम राबवायचे असतील तर उद्याच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मोठ्या मताने आम्ही सांगितलेले चारही उमेदवार ही या ठिकाणी निवडून द्यायची भूमिका घेतली पाहिजे. आजगाव हे गाव मी अनेक वर्षांपासून ओळखतो. एकेकाळी मधाचं उत्पादन यासाठी हे गाव महत्त्वाचं होतं. महाराष्ट्राच्या कबड्डीचा मी 30-35 वर्ष अध्यक्ष होतो आणि कबड्डीच्या संबंधीची आस्था असलेली जी गावं होती त्या गावामध्ये आजगावचं नाव हे नेहमी त्या काळात यायचं. त्या गावामध्ये अनेक लोक होते, माझे त्यांचे संबंध होते. दिवंगत सीताराम पाटील यांची माझी मैत्री होती. अशी अनेक नावं सांगता येतील. एकेकाळी हे गाव शेतकरी कामगारांच्या विचाराचं होतं. आणि मला आठवत आहे की ॲडव्होकेट विठ्ठलराव शिंदे हंडे यांच्या रूपाने या जिल्ह्याला एक जागरूक खासदार देण्याचं काम तुम्ही लोकांनी ते तुमच्या आधीच्या पिढीने केलेलं होतं. अशा अनेक लोकांच्याबद्दल सांगता येईल. आज या मतदारसंघामध्ये अनेक लोक निवडणुकीच्यासाठी इच्छुक होते, त्यांना तिकीटं द्यावीत अशी इच्छाही होती, पण सगळ्यांना ते काही संधी देता येत नाही. इथं नाशिकच्या पूर्व मतदारसंघामध्ये जगदीश गोरजे अनेक वर्षांपासून आम्हा लोकांच्यावरती काम करत होते. या प्रेसमध्ये एक तरुणांची शक्ती त्यांनी उभी केली आणि त्यांच्यामार्फत आम्हा लोकांचा विचार घरोघर पोचवणं या संबंधीचं काम त्यांनी केलेलं होतं. दुर्दैवानं त्यांना आम्हाला संधी देता आली नाही, पण ते संधी मिळाली नाही म्हणून घरी बसले नाही. मी त्यांचं अभिनंदन करतो की ते जो काही उमेदवार आम्ही लोकांनी दिला त्याच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका ते आज घेत आहेत. या त्यांच्या भूमिकेची नोंद मी आणि आमचे सहकारी नक्कीच घेऊ आणि योग्य वेळी योग्य निर्णय केला जाईल ही या प्रकारची खात्री आज मी तेव्हा सगळ्यांना देऊ इच्छितो. आणखी काही गोष्टी आहेत. आजगावला त्या तरुण याची जागा उपलब्ध आहे. माझ्या मते आज या ठिकाणी एक IT park करायची गरज आहे, लॉजिस्टिक पार्क करण्याची गरज आहे. पुण्याच्या जवळ हिंजवडीला आम्ही लोकांनी पुढाकार घेतला आणि एक IT park या ठिकाणी उभा केला. 1 लाखाच्या पेक्षा अधिक तरुण तरुणी त्या IT पार्कमध्ये काम करतात. हे जर पुण्याला होऊ शकतं की Nashik ला का होऊ शकत नाही? Nashik च्या या भागात का होऊ शकत नाही? इथे जमीन आहे, इथे कष्ट करणारे तुमच्यासारखे लोक आहेत, शिक्षित अशा प्रकारची तरुणांची संख्या आहे आणि त्या हाताला काम द्यायला IT park आणि लॉजिस्टिक पार्क आपण या ठिकाणी करू शकलो तर हाताला तर काम मिळेल, पण संपूर्ण Nashik च्या सांपत्तिक स्थितीत एक प्रकारची सुधारणा होईल आणि ते करण्याच्याबद्दल काही ना काहीतरी आवश्यकता आहे. आणि ती गोष्ट आम्हाला खातं की या उद्याच्याला मोठ्या मतांनी तुम्ही आमचे उमेदवार निवडून दिले तर आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल. आज आणखीन काही गोष्टी सांगता येतील, पण मी त्या खोलात जाऊ इच्छित नाही. इथे अनेकांना निवडणुकीला उभं राहायची होती, इच्छा होती, अतुल त्यांची इच्छा होती, आणखीन काही सहकाऱ्यांची होती, पण सगळ्यांना ही संधी देता येत नाही. पण मी एवढंच सांगू इच्छितो, जे काही 3 उमेदवार दिले त्यांच्या पाठीशी या सगळ्यांनी तुम्ही शक्ती उभी केली तर मी खात्री देतो की Nashik आणि Nashik रोड या सगळ्या भागात जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्यासाठी पूर्ण शक्ती आम्हा लोकांची त्या ठिकाणी तुमच्याबरोबर राहील. उद्या त्याला महाराष्ट्राचा कारभार हा महाविकास आघाडीच्या हातात आल्यानंतर इथल्या प्रत्येक प्रश्नाला सोडवणूक करून त्यासाठी सहाय्य करण्याची भूमिका आम्ही आणि आमचे सहकारी देतील हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि 10 वाजता प्रचार कायद्याने बंदच करावा लागतो, त्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभेत धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव, शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, दत्ता गायकवाड, राष्ट्रवादीचे प्रवक्ते नितेश कराळे तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.